सावधान, आता नियम तोडणाऱ्यांची खैर नाही. अकोले पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिक, सर्व डीजे मालक, कार्यक्रम आयोजक आणि धार्मिक स्थळांचे व्यवस्थापक यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता कोणतीही परवानगी नसताना डीजे वाजवणं, लाऊडस्पीकर लावणं किंवा साऊंड सिस्टीमचा वापर करणं हे थेट कायदेशीर गुन्हा ठरणार आहे. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सार्वजनिक ठिकाणी मोठ्या आवाजातील ध्वनी प्रक्षेपक उपकरणांवर बंदी घालण्यात आली असून या नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी अकोले पोलीस आता सज्ज झाले आहेत. डीजे वाजवणे, साऊंड सिस्टीम लावणे, लाऊडस्पीकर लावणे हे आता थेट कायद्याच्या कक्षेत येणार आहे. त्यानुसार अकोले पोलिसांनी सर्व डीजे मालक, सर्व आयोजकांना आवाहन केलं आहे. यापुढे अकोले पोलीस हद्दीत अशा बेकायदेशीर उपकरणांचा वापर करताना आढळून आल्यास कठोर कारवाई केली जाणार आहे. तसंच धार्मिक स्थळांसाठीही विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा, मदरसा कोणत्याही धार्मिक स्थळी फक्त शासन निर्णयानुसार आणि वैध परवानगी घेतल्यावरच लाऊडस्पीकरचा वापर करावा असे आदेश पोलिसांकडून देण्यात आले. तसंच सध्या भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात ड्रोन उडवण्यास पूर्ण बंदी घालण्यात आली आहे. कोणीही ड्रोन उडवू नये अशा सूचना आहेत. तर इतर कोणत्याही प्रकारच्या क्षेपण वस्तू हवेत उडवण्यास सक्त मनाई आहे. नियमांचं पालन न केल्यास कठोर कारवाईचा इशारा अकोले पोलिसांनी दिला आहे. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole.